आणि जे प्रविता सालपे यांचे चिरंजीव होते बबलू सालपे, यांचे जनतेशी कसे संबंध होते?
बबलू सालपे, हा.
जनतेचा नाळ कसा होता?
एक नंबर, एक नंबर, त्यात काही प्रश्नच नाही. एक नंबर होतं त्यांचं काम. आणि ते असा मुलगा होता की कुठेही आम्ही साधं म्हणजे 4-5 जण जर वाढदिवस केला तर भुईला बसून जेवलो आम्ही सगळे बबलू सालपे.
बरोबर.
आणि मुद्दा आता हिने उचलून काय धरलाय की आई आई का म्हणताय, पण त्यासनी मला काय सांगायचं आहे, मित्राच्या आईला तुम्ही काय म्हणताय?
हा, बरोबर.
आईच म्हणताय ना. कोण चालले बाबा, आपण चौकात जर थांबलो, ए मित्राची आई चालले असं म्हणताय ना तुम्ही?
बरोबर.
हा, मग आम्ही आता आई म्हणजे वावगं का ठरायचं काम?
बरोबर.
हा, तुम्हाला वावगं का वाटाले की आम्ही आई म्हटलं म्हणजे? आम्ही आईच म्हणणार ना, मित्राची आई ते आईच म्हणणार. बबलू सालपे आमचा मित्र होता, त्यामुळे मला आई म्हणणं भागच आहे.
बरोबर. म्हणजे जी आईसाहेब पदवी आहे ही लोकांनी दिल्या.
हा, लोकांनी दिलेले आहे, 100% लोकांनी दिलेलं आहे. अशी कोणी पदवी द्यायला काय असं हे लागत नाही की लोकांनी जनतेचं जे प्रेम आहे आई साहेब म्हणून नाव आता पडलेलं आहे.
बरोबर.
आता मी कसं वहिनी म्हणणार? मी कोणाला वहिनी म्हणू शकतो? बबलूच्या मिसेसला मी वहिनी म्हणू शकतो, बबलूच्या आईला तर मी वहिनी म्हणू शकत नाही.
बरोबर.
मी आईच म्हणणार ना.
तुमचा मित्र होता, मित्र गमावल्यामुळे त्याच्या आई तुमच्या आईसारखी असते.
100% गमावला आणि आमचा मित्र तो गमावला असला तर अजून आमच्या हृदयात आहे.
बरोबर.
त्यामुळं असा काही विषय नाही आहे की तो गमावलाय, आम्हाला काय वाटत नाही गमावलाय, आमच्या हृदयात आहे तो 100% तसंच राहणार इथनं.